नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय माहिती आहे, बदली प्रक्रिया आणि संच मान्यता या दोन वेगवेगळ्या बाबी आहेत. सध्या न्यायालयात संच मान्यताबाबत केसेस आहेत आणि त्याबाबत न्यायालयाने स्टेटस को दिला आहे. म्हणजेच संच मान्यतेची जैशी आहे तशी स्थिती कायम ठेवणे. वर्तमानपत्रात बदलीविरोधात आणि विन्सीस विरोधात येणाऱ्या बातम्या निरर्थक आहेत, त्यावर विश्वास ठेवू नये. जोपर्यंत RDDकडून अधिकृत सूचना येत नाही तोपर्यंत बदली प्रक्रिया सुरूच आहे. त्यामुळे सर्वांनी अलर्ट राहून आपल्या संवर्गानुसार विहित मुदतीत अर्ज करावेत. बदली प्रकरणात प्रशासनाकडून अधिकृत स्थगितीची घोषणा झालेली नाही, त्यामुळे संवर्ग 2चे फॉर्म भरणं थांबवू नका. आजचा शेवटचा दिवस आहे. तांत्रिक अडचणी उद्भवू शकतात, त्यामुळे बदल्यांचे जे व्हायचे ते होईल. अर्ज करण्याची वेळ निघून गेल्यास अडचण होईल. आजच फॉर्म पूर्ण करा. सध्या संवर्ग 2साठी बदली पोर्टल पूर्ण क्षमतेने सुरू आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.